आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या ताज्या अहवालानुसार भारताची अर्थव्यवस्था जगातली सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असल्याचं समोर आलं आहे. केंद्रीय वाणिज्यमंत्री पियूष गोयल यांनी आज समाजमाध्यमांवर याबाबतची माहिती दिली आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं जुलै महिन्यात जारी केलेल्या आउटलुक अहवालानुसार भारताची अर्थव्यवस्था 2024मध्ये 6.5% तर 2025मध्ये 6.2% वाढीसह जगातली सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असल्याचं नमूद केलं आहे. जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेल्या अमेरिकेची वाढ 1.8%, चीन 4.1% तर युरोपची वाढ 0.6% असल्याचं अहवालात दर्शवलं आहे. भारतानं या अर्थव्यवस्थांना वेगाच्या बाबतीत मागे टाकलंय. अहवालात 2026साठी देखील भारताची वाढ 6.2% राहील असा अंदाज वर्तवला आहे. या आकडेवारीनुसार भारताची अर्थव्यवस्था सक्षम आणि प्रगतिशील असल्याचं प्रतिपादन पियूष गोयल यांनी केलं आहे. आकडेवारीचा दाखला देत उदयोन्मुख अर्थव्यवस्थांमध्ये भारताचं स्थान भक्कम दिसून येतंय. यामुळे गुंतवणूकदारांचा भारतावरचा विश्वास वाढल्याचंही स्पष्ट होत आहे.